बघायचं आहे का?
अकरा नंबर के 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 बरोबर. तिची चिठ्ठी कट होत्या, खाली पडते.
बॅलेट.
मग बाबा दुसऱ्या दुसऱ्या मेंबरला
बरोबर. नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण सोलापूर कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आलोय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवरतीच अशा प्रकारचे ईव्हीएम मशीनचं ट्रेनिंग सुरू आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी नोंदणी केली जाते आणि नोंदणी केल्याच्या नंतर पलीकडल्या बाजूला आहे की बटन ची सिस्टीम आहे. आपण पाहू शकताय या ठिकाणी असे बटन्स आहेत. कोणत्या पक्षाला तुम्हाला मतदान करायचं आहे त्याचं नाव वगैरे असं या ठिकाणी एक डेमो सिस्टीम ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बटन दाबल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता, या ठिकाणी तुम्हाला काका काय दिसतंय या ठिकाणी?
त्या ठिकाणी चिठ्ठी दिसते.
बर, म्हणजे ज्या ज्यांना तुम्ही मतदान केलेलं आहे
हा, ज्यांना ज्यांना मतदान करताय त्या त्याच नावाची, त्याच अनुक्रमांक, त्याचं त्यांचं नाव, त्यांचं चिन्ह एवढं दिसत.
हम्म, हम्म, बर. आणि त्यानंतरची चिठ्ठी हे ओपन करून दाखवते जरा.
ओपन करतो.
अशा प्रकारची सिस्टीम आहे.
हा,
आता समजा एक प्रात्यक्षिक दाखवायचं म्हटलं तर सर कसं
बटन दाबा.
आपण प्रात्यक्षिक पाहतोय. हा, यांनी हा यांनी दहा नंबरला मतदान केलेलं आहे.
हे बघा, चौ चौदा दहा नंबर
जे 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 असं नाव आहे आणि त्यांचं चिन्ह आहे.
आणि हा हा त्याचा निवडणूक चिन्ह असणार.
तर आपण या ठिकाणी पाहू शकताय ती चिठ्ठी खाली पडले. चिठ्ठी काका खालची पडलेली द्या.
ते त्यांना आपल्याला नसते.
नाही, आपण डेमो बघतोय ना आपण.
हॅलो,
आपण याप्रमाणे पाहिले की दहा नंबर जे जेच त्यांचं नाव आहे आणि क्यू असा त्यांचा चिन्हाचं हे आहे. तर ज्यांनी कोणी ज्या व्यक्तीला मतदान केलेलं आहे त्याचप्रमाणे त्यांचं वोटिंग या ठिकाणी पडत आहे. आणि हे वोटिंगचे आहे ते हे चिठ्ठ्या पूर्णपणे बंद असेल.
बंद असतं
हे कधी ओपन केलं जातं?
मतमोजणीच्या दिवशी.
मतमोजणीच्या दिवशी.
मतमोजणीच्या दिवशी
बरं, हे कशी सिस्टीम राबवली जाते? म्हणजे तुम्हाला हे कोणामार्फत राबवले आहे, कसं आहे ह्याचं?
आम्हाला जिल्हाधिकारी माझ्या ना नायब तहसीलदारनं बंडकर साहेबांनी बोलवलेलं होतं. तिने सांगितलं की तुम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयात जावं.
हे डेमो तुम्ही देता सर्वांना आणि प्रत्येकाचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेताय.
हो, हा हा, रजिस्ट्रेशन करून घेतो.
बरं, या ठिकाणी तुम्ही त्यांना अप्रुव्हल देता की तुम्ही मतदान करण्यासाठी कसं करणार.
हो हो.
जसं तुम्ही मतदान बूथ मध्ये तुम्ही पाहिलं असेल की अप्रुव्हल दिल्याच्या नंतर तिकडे तुम्हाला मतदान करायला दिलं जातं. त्या मतदान केल्याच्या नंतर या ठिकाणी चीट दिसते तुम्हाला की ज्या ठिकाणी तुम्ही मतदान केलेलं आहे, कोणाला केलेलं आहे, कोणत्या चिन्हाला केलेलं आहे, ते या या ठिकाणी दिसत आहे आणि खालच्या बाजूला त्याची ते अ, मतदान पत्रिका खाली पडते आणि हे पूर्णपणे सेफ आहे. अ, काय सांगता येईल काका, हे कधीपासून चालू केलं तुम्ही?
हे आम्ही अं, दहा दहा तारखेपासून चालू केले.
बरं, हे कधी किती दिवस ठेवणार आहे तुम्ही हे?
हे एकोणतीस दोन पर्यंत, एकोणतीस दोन पर्यंत, दोन हजार चोवीस पर्यंत ठेवणार.
बरं, जे जे जिल्हाधिकारी कार्यालयाला व्हिजिट करायला येतात त्या लोकांसाठी तुम्ही या प्रकारे ठेवलेलं आहे.
हा, सगळ्या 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 लोकांना विचारतोय आम्ही, तुम्ही वोटिंग करताय का, तुम्ही वोटिंग करताय का, तुम्ही वोटिंग करताय का?
बर
जर ते असले मनात तर ते करतात, जे नाही न- नसले तर <laughs>
बर बर दिवसभराची किती वीस एक ट्रेनिंग होतात का जास्त होतात?
नाही नाही, शंभर एक ट्रेनिंग होतात, शंभर ट्रेनिंग.
बर, म्हणजे भरपूर लोकांना याचं ट्रेनिंग होणार आहे.
हो हो, लय भरपूर भरपूर.
बर
सगळ्या सगळ्या जे कोण मा- माणसं येते त्यांना विचारतो आम्ही, तुम्हाला ट्रे तुम्हाला वोटिंग करताय का, वोटिंग करताय का?
बर अं, याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का? ज्या ज्या लोकांचा ईव्हीएम मध्ये हे ऍक्च्युली हे चालू कशासाठी केले की ज्या लोकांचा ईव्हीएम वरती मशीन वरती हा
हा, ईव्हीएम वरती संभ्रम असेल, संभ्रम असणार म्हणजे अं, कसं म- प- प्रत्येक ठिकाणी म ते अं, दिल्लीचं अं, कोण ते म- कोण आहे ते म- मुख्यमंत्री, हा केजरीवाल, हा त्याने पण केलं की व्ही एम व्ही बंद करा.
केजरीवाल केजरीवाल साहेब, हा बंद करा.
तसं आमचा तसं उद्या या लोकांची मागणी आहे, आम्ही तुम्ही व्ही एम वर वोटिंग केलं पाहिजे.
बर, तुम्ही कोण आहेत? म्हणजे हे ईव्हीएम मशीनचं हे ट्रेनिंग जे देत आहेत, तुमचं काय पद आहे, म्हणजे कशा प्रकारचं तुम्ही
हा. अ, मी मी एम के देसाई, शिल्पनिर्देशक, आर्य यांत्रिकी, ड्रॉफ्टमॅन मेकॅनिक, आणि मी अ, इथं डफरीन चौकामध्ये ते I T आहे, तिथं मी शिक्षक आहे.
शिक्षक आहे तुम्ही?
शिक्षक आहे.
बरं. तुम्हाला ह्याची नियुक्ती जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मिळालेली आहे, तुम्ही याचं डीपली
नाही नाही, ते अ, नायब तहसीलदार बनगर ब- बनकर साहेबांनी नियुक्ती दिली.
नाही तहसीलदार सर नियुक्ती दिलेली आहे, तुम्हाला याचं ट्रेनिंग देण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे.
हो हो.
तुम्हाला काय वाटतं या या ट्रेनिंग मधून लोकांचा जो आता जो आवाज उठवला जातोय की लोकांच्या ईव्हीएम मशीन वरती थोडस आक्षेप घेतला जातोय, तर याच्यामधून कुठेतरी संभ्रम त्यांचा किंवा कुठेतरी त्यांच्या मनातून अं, भीती किंवा काय म्हणतात त्याला की याच्यामधून फ्रॉड होतोय असं जे आहे ते तुमच्या मना तुम्हाला असं वाटतंय का त्यांच्याकडून जाईल ते मनातून?
हा हा, हो, हा, भीती, हा, ना- जाणार नाही, कारण का तर त्यांनी अभिप्राय असा दिलेला आहे.
बरं, लोकांचे अभिप्राय देखील तुम्ही घेताय.
ठीक आहे. अभिप्राय अभिप्राय
बरं, ज्या लोकांना कसं वाटतं ईव्हीएम बद्दल ते सुद्धा तुम्ही घेताय.
हा, ते पण लिहून घेतो.
बरं, काय निगेटिव्ह येतात कसं पॉझिटिव्ह येतात?
जा- जास्तीत जास्त असतं निगेटिव्ह असतं, कारण बॅलेट बॅलेट
बरं, म्हणजे एवढ्या सगळे तुम्ही हे करताय परंतु अं, सगळ्या सर्वांचं थोडस मतदारदातांचं निगेटिव्हच येत आहे.
हा, निगेटिव्ह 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 असणार, कारण ह्याच्यामध्ये बॅलेट पेपरवर जास्तीत जास्त मतदान करावं असं पण दिलेलं आहे.
पाहिलं की अं, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, या ठिकाणी चौकशी कक्ष आहे, या ठिकाणी ईव्हीएम मशीनचा जो अं, चाललेला आहे की ईव्हीएम मशीन बंद करा, बॅलेट पेपरवरती मतदान चालू करा, अशा प्रकारचा आवाज कुठेतरी उठवला गेला आहे. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी अशा प्रकारे पूर्ण डेमो दिला जातो, याचा पारदर्शकपणे या ठिकाणी अं, आपल्याला दाखवलेला आहे. तरी देखील यांनी अभिप्रायाची वही ठेवलेली आहे. तुम्हाला ईव्हीएम मशीनचं कशा प्रकारे अभिप्राय वाटला, परंतु यांचं असं म्हणणं आहे की बऱ्यापैकी लोकांचा निगेटिव्ह भावना आहे की ईव्हीएम मशीन बंद करा आणि बॅलेट पेपर चालू करा, अशा प्रकारची या ठिकाणी भावना ग्राहकाकडून अं, नोंद केली जाते.
नोंद केली.
आपल्या बरोबर काही अ, ग्राहक आहेत, यांनी देखील या ठिकाणी डेमो घेतलेला आहे. अ, तुमचं मत काय ईव्हीएम मशीन बद्दल?
अ, सर, मी ईव्हीएम मशीनचा आता एक डेमो घेतला, तर ईव्हीएम मशीन बद्दल माझे अशी मत आहे की ईव्हीएम मशीन कधीच हॅक होऊ ज- शकत नाही किंवा हॅक केले जाऊ शकत नाही. ईव्हीएम मशीन हे एक आधुनिक अ, मतदार पद्धतीचा एक भाग आहे. त्यामुळं अ, आपला वेळ वाचतो, प्रशासनाचा वेळ वाचतो, अ, गुंडगिरी प्रवृत्ती यातून क- कमी केली जाऊ शकते. ईव्हीएम मशीन हे माझ्या मते तर शंभर टक्के सुरक्षित आहे. त्याच्यावर फक्त हे राजकीय आरोप केले जाऊ शकतात. त्या ईव्हीएम मध्ये कुठल्याही प्रकारचा घोटाळा होऊ शकत नाही.
पाहिलं की यांची प्रतिक्रिया अशी आहे की ईव्हीएम मशीन चालू राहायला पाहिजे, ईव्हीएम मशीन मधून वेळ वाचतो आणि याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आहे, त्यामुळे ईव्हीएम मशीन चालू राहायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन समी गणेश शिंदे, G Marathi news, Solapur.